आजची ऑर्डर आहे आपली दहा प्लेट घावणे चटणी. चटणी ही झालेली आहे. येस, आता घावणे टाकायला घ्या मग. चला इथे बघा, हे गरम गरम चहा आणि चहाचे कप बघा मस्त आहेत ना. हे चहा आणि घावणे चटणी इथे ऑलमोस्ट दहा प्लेट.
हे कप आपल्याला कोणी दिलेले? भास्कर सरांनी ना?
हो, गिफ्ट ऑफ सबस्क्रायबरच होते आपले ते.
आम्हाला लक्षात आहात तुम्ही. <laughs> विजय बारसकर.
विजय बारसकर, भास्कर नाही,
हा हा, विजय बारसकर.
हां त्या सरांनी दिले होते. आणि इथे बघा घावणे चटणी पण आमचे बनतात आणि ऑलमोस्ट आमचे दहा प्लेट वरती गेलेले आहेत बघा. हे सर्व संपलेलं आहे. एवढं सर्व अरेंजमेंट इकडे चालू असतं. काजल, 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 हां काजल इकडे
काय? अरे मी चाय ठेवली होता. येते यार, चाय ठेव.
हे बघा. आणि काल आपल्याकडे जे गेस्ट आले होते ते ते एक मॅडम इस्रायलवरून आहेत, तर त्यांनी त्यांच्या इस्रायलवरून आमच्यासाठी हे एक चॉकलेट आणि स्वीस प्रीमियम चॉकलेट कवर बघा एकदम मस्त आहे आणि त्याची टेस्ट पण एकदम चांगली आहे आणि आम्ही खायलासुद्धा घेतलेलं आहे बघा हे.
खूप छान आहे. हे आपल्या इथे मिळेल का जरा कमेंट सेक्शनमध्ये सांगा, कारण की आम्हाला खूप आवडली हे.
हो, अवेलेबल होतं, अवेलेबल होतं हे सर्व गोष्टी आता, पण तिकडे
मी चॉकलेट्स नाही खात, पण मी आता ट्राय केलं, पण मला जाम आवडलं.
हे बघा हे चॉकलेट, ह्याच्यात ड्रायफ्रूट पण एकदम चांगलं आहे, एकदम मस्त. ज्या सर्वांनी चहा घावणे चटणी खायला,
आपण चॉकलेट खात नाही ना कधी, पण आज खातोय.
आम्ही चॉकलेट खातच नाही, पण ह्याच्यात ते ड्रायफ्रूट असल्यामुळे ना जरा चांगलं वाटतं खायला आणि मस्त.
जवळ आहे ना मला वाटलं वरती एकदम ना.
हा स्टेशन आमच्यासाठी जवळ. हां
हो भूमिका आंटी, मम्मीला चावी दे ना.
गेली ना.
फ्रेश. तोपर्यंत येतोय आपण, ती ब्रेकफास्ट करेन.
बाय बाय, आम्ही पण जातो, यांना घेऊनच जातो मुंबईला आता डायरेक्ट गाडी. आमची काजल बघा बिना चपलाचे आले, दाखव चप्पल.
नाहीये.
पटकन बसली ना सोडायला.
हो हा गेले.
जा गेले तुझे सर्व पाहुणे? तुम्ही हां दोन घेऊन या. काल जिंकला कोण होता संगीत खुर्चीमध्ये?
पार्टी दिली. Thank you.
Thank you. Glasses झाले की द्या, ग्लासेस तिकडे ठेवून आलो मी.
त्याला पैसे दे रे.
पैसे नाही घेतो
पैसे नाही घेत कसा, फुकट नाही देणार कोण. मग इकडे सगळा प्युअर मिळते, तेव्हा माणसं पण वेश असतात. सगळा प्युअर आहे गावाला.
या गाडीला बघितलं की पैसे नाही घेत,
हा माहिती आहे, समजलं.
कारण पैसे ऑलरेडी पेड असतात त्याच्याकडे.
मी सांगून ठेवलं की मी आलो तर माझ्याबरोबर कोणाकडनंच काही घ्यायचं नाही.
हम्म.
मी बोला आमचे गेस्ट असतील नाही तर आमचे खास असतील, कोणाकडूनच काही घ्यायचं नाही.
हम्म.
तू देत असेल ना नंतर?
हां, मी ऑलरेडी
हा मग.
मग काय देणार,
ऑलरेडी फाय हंड्रेड रुपयाची एक नोट दिलेली असते,
आ
फ्री नसतं काय.
मग ते तुम्ही मायनस मायनस करत जायचं.
तुलाच जायचं.
हा.
हा.
आणि ह्याच्यात आम्ही तुम्ही आम्हाला thank you म्हणा नका, आम्ही तुम्हाला thank you म्हणतो, कारण तुम्ही एवढे आम्हाला व्ह्यूज देता, सबस्क्राईब करता, यूट्यूब बघता. आज यूट्यूबमुळे आम्ही इकडे आहे ना,
हो, बरोबर. ते आहे.
मग आम्हाला का कुठे कधीतरी काहीतरी रिपे कधी करता येत नाही आमच्या सबस्क्रायबर्सना.
नाही.
तर ह्या गोष्टीने तरी हां, माझ्याबरोबर जर फिरलात ना, आता एक असं एक सांगतो, ड्रायव्हर असेल तर ड्रायव्हरला तुम्हाला जेवण द्यायला लागतं,
कर. जेव्हा हो हो
हो
पण तुम्ही जर माझ्याबरोबर फिरलात ना, हां उलट इकडे,
बरोबर. तर मी तुम्हाला देईन.
मग हे फायदाच फायदा.
मग उद्या पण असेल ना?
हां.
अरे वा, चान्स.
चला तुम्हाला मी गाडीतून दाखवतो बघा. इथे आता गणपतीपुळ्याला पोचायला अकरा किलोमीटर आहेत. तर तिकडे बीच बघा, बीच, आणि आपले गेस्ट पण तिथे उभे आहेत बघा. हे झिप लाईन आहे, झिप लाईन. आता ते झिप लाईन वरून जातील बघा. बीच बघा किती सुंदर वाटते, मस्त. हो, तुम्हाला जायचं का तिघांना? नका तरी पाणी आता इथे आतमध्ये नाही, नाही तर पाणी आतमध्ये असतो भरपूर. तुम्ही इथून येऊन खाली येऊन बघू शकता. हा ते बघा, ते गेले झिपनी. डायरेक्ट आपण दोन दोऱ्या सोडूया, एक ठाण्याला आणि एक इस्रायलला. <laughs> मस्त. आता तरी हे ना पाणी कमी आहे, नाही तर हे पूर्ण पाण्याने भरलेलं असतं. म्हणजे जेव्हा झिप लाईन जाते असं वाटतं की पाण्याच्या वरून चाललोय.
त्याच्यावरून जातात.
काहीतरी
येस, गेला दुसरा पण गेला.
मज्जा येत असेल ना ते बघ.
मजा येते.
बसायचं.
बसायचंय का तुम्हाला?
नको आता जरा.
नको.
बघ किती मोठा आहे तो बघ. बाप रे, रोड बघ आणि समजत नाही या गाडीने आपल्याला खाली वरती.
चला हे बघा, आम्ही आता गणपतीपुळ्याला आलोय बघा.
हे बघा, ही एक गल्ली असते गणपतीपुळेला, तुम्ही या गल्लीतून पण एंटर करू शकता. सर्व खायच्या गोष्टी, सर्व असे वेगवेगळे आयटम ठेवलेले आहेत. इथे बीच आहे बघा आणि इथे आपला गणपतीपुळे मंदिर आहे आणि इथे आपला वॉशरूमसुद्धा आहे, तुम्हाला जायचं असेल तर. हे कुठे आलं माहिती आहे एक्झॅक्टली? गणपतीपुळे मंदिर आहे, हत्ती ठेवला तिकडे आणि आपले मूषक पण तिकडेच आहेत, उंदीर मामा पण तिकडेच आहे आपले.
माहिती शिर्डीला गेलो होतो ना, बापरे.
बसलो
तुमचं दर्शन झालं व्यवस्थित सर्व?
हो, झालं, चांगलं.
हां. आणि प्रसाद प्रसाद खाल्ला, काय खाल्ला तुम्ही तिथे?
मस्त. प्रसाद पण, प्रसाद खिचडी आणि लोणचं
खिचडी आणि लोणचं आणि
आणि ते लाडूचा चुरा दिला होता ना काहीतरी?
ते आणि हा बुंदी ना होता काहीतरी.
चुरा चुरा बुंदी लाडू.
हां, इथे टायमिंग साडेबारा ते दोन अडीच सांगितलं होतं,
हा
अडीच हा.
हा मग
खूप छान होतं, म्हणजे
म्हणजे दुपार.
संपलं ना.
टेस्ट लागली एकदम मस्त.
हां.
छान होते खिचडी.
गरम गरम, भूक नसली तरी खाल्लं माणसाने.
हा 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 हा.
क्या है भरोसा आशिक दिल का. बघा, असे सर्व मस्त मस्त जुने नवीन गाणी ऐकत ऐकत गेस्टला गणपतीपुळे दर्शन झालेलं आहे आणि आता त्यांना मार्केटसुद्धा दाखवतो. म्हणजे तुम्ही कधी कधी मार्केटसुद्धा फिरायला येऊ शकता, म्हणजे त्याच वेला. आता ते मार्केटमध्ये त्यांना ड्रॉप केलं आणि मी पार्किंग एरियामध्ये गाडी थांबवलेली आहे. आता जरा ओल्ड गाणी मी ऐकत बसतो आणि तुम्ही ब्लॉग कंटिन्यू बघा. चला, आता आपले गेस्ट शॉपिंग करतात ना, तोपर्यंत त्यांना रात्रीच्या जेवणाला बारीक मेथी हवी आहे आणि आपल्याकडची बारीक मेथी संपली आहे. तर आता मी जोपर्यंत ते शॉपिंग करतो तोपर्यंत इकडे मार्केट एरियालाच आहे ना मी, तर बारीक मेथी घेऊन येतो मी. म्हणजे बघा, असे सर्व कामं आपल्याला मध्ये मध्ये करावे लागतात. त्यांना भाकरी म्हणजे व्हेज पाहिजे, व्हेजमध्ये त्यांना बारीक मेथी हवी आहे. चला, इकडे मार्केट एरियामध्ये बारीक मेथी असते. वीस रुपयाला चोवीस. चला, आता बघा आपण परत रत्नागिरीच्या आता वेगळ्या ठिकाणी चाललोय आणि आता मी लोकेशन कुठे टाकलं माहिती आहे काय? हाऊस ऑफ डायपर्स, म्हणजे तिथे डायपर्स आपल्याला अवेलेबल होतात. तुम्ही बोला डायपर्स कोणाला पाहिजे आणि मला अडल्ट डायपर्स पाहिजे आणि ते कोणाला देतोय ते तुम्हाला मी नंतर सांगतो, पण मला ते आता पाहिजे आहेत. म्हणून बघा, इतर असे थोडेफार आता मार्केटमध्ये त्या गेस्टला विचारलं किती वेळ लागेल, तर त्यांनी अजून सांगितलं आम्हाला अर्धा तास तरी लागेल. तोपर्यंत मग मी इथे बाकीचे काम असे करू शकतो. आणि समोर बघाल तर बंगला पण बघा किती सुंदर आहे इकडे, मस्त.
रत्नागिरी पण एवढे रत्नागिरीमध्ये पण एवढे सुंदर सुंदर बंगले बांधतात ना माणसं, वा असं वाटतं की ते वेगळ्याच ठिकाणी आलोय आपण. कुठे आपल्याला जायचं?
Then turn right.
इकडच्यापेक्षा स्वस्त आपल्याला डायपर्स ऑनलाईन अवेलेबल होतात आहेत, म्हणून मी परत आता रिटर्न चाललोय. आणि तुम्ही इकडे बघाल सर्व तर सर्व बंगलो सिस्टम आहेत बघा इकडे सर्व. साईडला तुम्ही बघा सर्व बंगलो बंगलो आहेत इकडे सर्व. इकडे बघा सर्व बंगलो आहे, समोर पण बघा वेगवेगळे बंगलो आहेत इकडे सर्व.
Turn right onto Boarding Road.
चला आता आपल्या या गेस्टला गोल्डन रूम दिलाय बघा. हे सर्व त्यांचं सामान आणि गोल्डन रूममध्ये नवीन सर्व ब्लँकेट्स आहेत बघा. आणि त्यांना ए सी रूम हवा म्हणून ए सी ऑन करून दिले बघा. एक दिवस त्यांचा सिल्वर रूम होता आणि दोन तीन दिवस आता त्यांचा गोल्डन रूम आहे, कारण पहिल्या दिवशी त्यांचा गोल्डन रूम अवेलेबल नव्हता म्हणून आता अवेलेबल झाला. बघा इथे जर तुम्ही येताय ना तर दुपारच्या टायमिंगला गेला तर गणपतीपुळ्यामध्ये आम्ही काय खाल्लं तर खिचडी, लोणचं आणि बुंदीचा जो चुरा असतो ना ते खाल्लं आम्ही. म्हणजे आमचा बाहेर कुठे पैसा गेलेला नाही, बरोबर आहे.
हम्म. बरोबर. आणि इथून नाश्ता करून गेले.
हा नाश्ता करून जायचं आणि मग पोटभर करून नाश्ता करून जायचं आणि बाहेर खायचं.
पोटभर नाश्ता करून जायचं.
म्हणजे गणपतीपुळ्याला तर असेल प्रसाद असतो बारा ते दीड आणि पावसला असतो. आता ह्याच्यात मी शॉपिंग केलेली दाखवतो तुम्हाला, ह्याच्यात काय काय शॉपिंग केलेली आहे बघा. इथे आहे आपली भेंडी, भेंडीची भेंडीची भाजी. इथे आपली बारीक मेथी आहे बघा, आपल्या घरातली संपली म्हणून इथे बारीक मेथी आणलेली आहे. आणि इथे मुळा आहे, मुळा. हे तीन गोष्टी पहिले मी आतमध्ये देतो. बाकी इतर तुम्ही बघा इकडे काय आहे, सोडा आणि मसाला वेफर्स आपल्यासाठी आणलेले आहे. मला जलजिरा सोडा बनवायचा आहे. भेंडीची भाजी चाळीस रुपये अर्धा किलो, बारीक मेथी वीस रुपयाची चोवीस आणि मुळा वीस रुपयाची.
हम्म. मी काय बनवतो?
सोडा,
जिरा सोडा.
जिरा सोडा.
हे तर तू पिणार?
हम्म.
बस झाला, किती पितो डब्बल?
ते फेस असतं खाली ते बघ, जी सोडा तर खाली तेवढंच आहे.
हम्म. हम्म.
काय खाते? चाय,
काय?
बिस्किट. आज बिस्किट आणि काकीच्या साडीचा कलर मॅच झाला.
अरे बापरे.
चला आजच्या रात्रीची ऑर्डर बघा, पाच फिश थालीची इकडे ऑर्डर आहे आपली.
आज
तर इकडे सुरमई बांगडा थाली, सुरमई बा सुरमई आणि सौंदाला दिलेला आहे आपण इकडे, पापलेट आणि सौंदाला दिलेला आहे इकडे, पापलेट आणि इकडे काहीतरी ठेवायचं आहे आणि पापलेट आणि बांगडा दिलेला आहे इकडे.
बांगडा आल्या.
बाकी बांगडा आलेला आहे. त्यासोबतच कोळंबी बघा, थिक ग्रेव्ही आपली असते कोळंबीची, आणि फिश करी आपली असते, सोलकढी, सॅलड, भात आणि भाकरी.
थपथपीत.
आपली आपली पाच थाली इथे रेडी झालेली आहे बघा. चला आता एक माहिती घेऊया आपण जरा. लाईट घालवली,
आणि करूया संध्याकाळी.
लाईट लावा.
फोन नाही करत.
कोणाला?
उषाला निरोप देते ना, मी फोन नाही करत.
मागील गणपतीची डेट सांगा मला.
एक
एक काय?
एक फेब्रुवारी.
फेब्रुवारी एक
एक फेब्रुवारी.
हा.
फरवरी दोन हजार पच्चीस.
एक फेब एक फेब्रुवारी काय असतं, म्हणजे काय करायचं एक मागील गणपतीच्या वेळी?
काय करायचं म्हणजे आता कुठे शूटिंग घेता?
मग काय करायचं असं म्हणजे गणपती येतो.
हां
गणेश जयंती.
हा गणपती.
नाही, तुम्ही वर्गणी जमा करता ना, मग त्या दिवशी कसले कसली वर्गणी बोल,
हा.
कसली वर्गणी विचारते?
कार्यक्रम करतात.
काय कर काय काय
काय काय कार्यक्रम
नाटक नाटक आहेत आमच्याकडे सहा
करतात?
मका नाही त्या भेजू.
दिवस. सहा दिवस नाटकं आहेत. हळदी कुंकूचा कार्यक्रम आहे, पूजा आहे, महाप्रसाद आहे.
वा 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 वा.
अच्छा, म्हणजे पाच वस्तू झाले.
हा, अजून काय?
अच्छा, त्याची का
हा.
त्याचे वर्गणी.
पाचशे एक.
एक.
पाच वस्तू बोललात म्हणून दहा बोलला असता तर हजार रुपये दिले असते.
पुढच्या वेळी सांगेन. चला आता.
पुढच्या वेळी हुशार आहे.
पुढच्या वेळेला सांगेन म्हणजे हजार रुपये पुढच्या वेळी.
सव्वीस.
चला हे बघा वाजले किती बघा आमचं इथं आम्ही
काय हे घड्याळ मागे आहे.
किती वाजले मग आता?
अकरा ला पाच मिनिट,
अकरा.
चला.
चला अकरा, आणि ह्यांना आम्ही ड्रॉप करतो.
तीन मिनिटं आहेत.
चला कोणाला यायचं फिरायला?
आता मला नका बोलू हा, हे बघा या बसल्या आहेत या बारा वाजेपर्यंत उठणार नाही. काय करून आलाय तुम्ही? काय करून आलाय? नाही, जेवढं पाणी गेलं तेवढं.
अं- अंधेरी सडको में.
बघून मला हसायला येते.
हा, आपाप नदीला पाणी नाही ना जास्त.
आ
नदीला.
नदीला पाणी.
रात्रीचा येतो.
रात्रीच्या नदी भरून जाते ना, गाववाले सगळं चाललं तिकडे.
हे काय आलं?
सर्वांना गुड मॉर्निंग. आता सकाळी नाश्ता आठ प्लेट घावणे चटणी संपले आणि पोहे तीन ते चार प्लेट जातात आहे.
आले.
कमीत कमी पंधरा चहा गेले. हे सर्व रुटीन करून बसलो आहे. आणि आताची ऑर्डर आहे मटन थाली. आणि आमच्या इकडे कसे थाल्या पण कस्टमाइज असतात, तर मटनमध्ये पाहिजे जाडा सीना चॉप, मांस चरबी थोडी. तर गाणं वाटतं ना ते. आता मी जाते मटन आणायला. आणि सोबतच काय काय आहे, डिंक, गूळ, तूप, काजू, मेथी पॅकेट हे सर्व पण संपलेलं आहे. तर सोबत
सुख जे मी हाफ के जी लिहिलेलं ते वन के जी आहे ना, मी लिहिले परत.
हां ओके ओके. म्हणजे बघा सामान आणायचं काम आता सुरू झालेलं आहे.
येस,
आता जातो डीमार्टला आणि जातो मटण आणायला. चला, तुम्हाला खायची का मटण थाली आमच्याकडची स्पेशल?
बाय बाय. या लवकर, बुकिंग करा.
जसं तुम्ही म्हणाल, तुम्हाला लिव्हर पाहिजे तर लिव्हर, गांजा पाहिजे तर गांजा,
गांजा गांजा
सर्व तुम्हाला इकडे अवेलेबल होणार. इकडे काय ऑर्डर बघितलीस ना,
बघितलं तर जा पटकन.
ऐकलं का ते काय होतं? जाडा सीना चॉप मसन मटन चरबी थोडी.
जाडा सीना चॉप मटन चरबी थोडी.
बोल परत.
जाडा सीना चॉप मटन चरबी थोडी.